थोडा आवाज वाढवा बरं. अतिशय भव्य दिव्य स्वरूपाचा कार्यक्रम राम महाराजांनी या ठिकाणी आयोजित केला आणि मला बोलण्याकरता त्यांनी विषय दिला, ज्ञानेश्वरी का वाचावी. संस्कृत वाङ्मयामध्ये फार मोठे कवी होऊन गेले कालिदास. आवाज चांगला करा, असा घेऊन गेला इकडून. संस्कृत वाङ्मयामध्ये कालिदास नावाचे महान कवी होऊन गेले. भाषा म्हटल्यानंतर वाङ्मय असतं आणि वाङ्मय हा भाषेचा दागिना असतो. कालिदासाचं वैशिष्ट्य काय आहे तर कालिदास हे उपमेमध्ये श्रेष्ठ मानले जातात. कालिदास उपमा देतात. आणि दुसरे एक लेखक आहेत, कवी आहेत तत्वज्ञ, त्यांना हर्ष मिश्र असं म्हणतात. हर्ष मिश्र. संस्कृत वाङ्मयामध्ये कालिदासाने काही वाङ्मय निर्माण केलं आणि हर्ष मिश्राने एक वाङ्मय निर्माण केलं. तर काव्याच्या बाबतीत ज्यावेळेस विचार केला जातो त्यावेळेस कालिदासाचं वाङ्मय सर्वोत्कृष्ट गणलं जातं, सर्वोत्कृष्ट. कशामुळं? कारण की कालिदासाची उपमा जशी कालिदासाची आहे तशी कोणालाच जमत नाही, तशी उपमा नाही जमत कोणाला. कसं जमत नाही सांगतो तुम्हाला उपमा. रामायणामधला प्रसंग आहे, जास्त वेळ घेणार नाही. रामायणामधला प्रसंग आहे, प्रभू रामचंद्र वनवासाला निघाले आणि सारी अयोध्या शोक करायला लागली. मग त्या शोक करणाऱ्यामध्ये सगळ्यात जर अग्रगण्य कोण असतील तर ते होते दशरथ राजा. कारण दशरथाचा थोरला मुलगा राम आणि त्यांनी दिलेलं कैकेयीला वचन, आणि त्या वचनामुळे ऐका त्या वचनामुळे रामाला वनवासाला जावं लागत होतं. तर एवढं दुःख झालं दशरथाला, तर कालिदासाने उपमा दिली, ते दुःख ज्या ज्या वेळेस आपल्याकडे पृथ्वीला भेगा पडतात पहा, भेगा आहे की नाही, उन्हाळ्याच्या दिवसामध्ये पृथ्वी तडकते, तर कालिदास सांगतो की त्या प्रसंगाचं स्मरण पृथ्वीला येतं त्यावेळेस पृथ्वीचं काळीज फाटतं पहा. याला म्हणतात उपमा. काय म्हणतात त्याला? हा कालिदासाचा मोठेपणा. त्याच्यानंतर दुसरा एक वाङ्मयकार झाला, त्याला हर्ष मिश्र असं म्हणतात. वेदांतामधला सर्वोत्कृष्ट ग्रंथ, त्याच्यानंतर ग्रंथच नाही, त्याला म्हणतात खंडन खंडन खाद्य. सगळ्या ग्रंथाचं खंडन केलं सगळ्या लोकांनी. भगवान आद्य जगद्गुरु शंकराचार्यांनी काही भाष्य लिहिलं, त्याच्यावर सुरेश्वराचार्यांनी वार्तिक लिहिलं, त्या वार्तिकाचं सुद्धा खंडन करणाऱ्या दुसऱ्या संप्रदायाने ग्रंथ लिहिले. परंतु खंडन खंडन खाद्य या ग्रंथाचं खंडन करणारा ग्रंथच नाही आला. बुद्धीची उच्चता आहे. हर्ष मिश्राकडे बुद्धीची उच्चता आहे आणि कालिदासाकडे काव्याची उच्चता आहे. परंतु माझे ज्ञानोबाराया बुद्धीच्या उच्चतेच्याही पलीकडे हर्ष मिश्राला मागच टाकून देतात आणि कालिदासालाही कुठंतरी सोडून देतात.
ज्ञानोबरायाच्या ज्ञानेश्वरीमध्ये काव्याचंही शिखर आहे आणि तत्वज्ञानाचंही शिखर आहे. त्याच्यानंतर आणखीन काही प्रश्नाचे समजा का वाचावी ज्ञानेश्वरी? जीवनामध्ये आपलं आयुष्य म्हणजे आपलं भांडवल असतं आणि ते आयुष्य तुम्ही कुठं कुठं गुंतवत राहतात. कसं? विद्यार्थी दहा वर्ष शिक्षणामध्ये लावतो, बिझनेस करणारा, व्यवसाय करणारा पाच वर्ष ते व्यवसायामध्ये लावतो आणि काही माणसं सत्तर वर्ष ऐंशी वर्ष संसारामध्ये लावतात. मायबापा हो, जगामध्ये कुठेही आयुष्य लावा, तुमच्या कपाळी धोका पडणार धोका. आणि ज्या वेळेस तुम्ही परमार्थ सोडून आयुष्य लावतात त्यावेळेस एक सल्ला देतो तुम्हाला, सल्ला लक्षात ठेवा. कामा आला तर आला, नाही आला तर मला देऊन टाका, मी जातो घेऊन जाता जाता. किसान चुन्याची डबी भेटते बा, किसान चुन्याची डबी तंबाखूला मळतात ना तुम्ही, ती चुन्याची डबी खिशात ठेवीत चला आणि काय करायचं ते करा. का जगामध्ये काहीही करा, एक दिवस बोंबलायची वेळ येणार म्हणजे येणारच. आणि ज्या दिवशी बोंबलायची वेळ येईल त्या दिवशी चुना लावून बोंबला जरा सोपं जातं म्हणे बोंबलायला. जगामध्ये काही पण करा, धोका तुमच्या गळ्यात बांधलेलाच आहे, कपाळ आपटून कपाळ मोक्ष ठरलेलाच आहे. फक्त एकच एकच ठिकाण असं आहे, ती म्हणजे ज्ञानेश्वरी. इथं जर वाचली ना ती आयुष्यभर कैवल्य साम्राज्याचा चक्रवर्ती करता. कैवल्य साम्राज्य साम्राज्य तुमच्या समोर मांडण्याची ताकद ज्ञानेश्वरीमध्ये. त्या एव्हरेस्ट शिखरावर चढला होता पाहतो, तेंजिन नाव त्याचं. त्याला विचारलं तू शिखरावर का चढला? तो म्हणला शिखर आहे म्हणून मी शिखरावर चढलो, बस शिखर आहे एवढंच कारण मला किती काय. ज्ञानेश्वरी का वाचायची आहे म्हणून बस. ज्ञानोबरायाने आमच्याकरता लिहिली. आई जर लवकर मरायला लागली ना तर आई बोलवते घरातल्या माणसाला, लेकराकडे लक्ष द्या बरं, लेकराला विसरू नका बरं. भावाला सांगते तुझ्या भाषेकडे लक्ष दे बरं, बापाला सांगते माझ्या लेकराकडे लक्ष दे बरं. तसं ज्ञानोबाराय म्हटलं की मी राहू शकत नाही या जगामध्ये, परंतु माझ्या वारकऱ्याकरता मी एक गोष्ट ठेवून जातो, ती म्हणजे ज्ञानेश्वरी. आईने जसा ठाईक ठाऊक ठेवावा, आईने जशी काळजी घ्यावी तशी ज्ञानोबरायाने ठेवलेली ज्ञानेश्वरी. पण एक प्रश्न असा आहे की आम्हाला कळत नाही महाराज ज्ञानेश्वरी काय करावं कळत नाही. तर ज्ञानोबरायांनी एक ओवी वापरलेली आहे ज्ञानेश्वरीमध्ये, साचची बोलाचे नव्हे हे शास्त्र, संसार जिनते हे शस्त्र, आत्मा अवतरविती मंत्र अक्षरे ये. ज्ञानेश्वरीच्या संबंधाने, गीतेच्या संबंधाने बोलत असताना ज्ञानोबरायांनी सांगितलं हे बोल नाहीत, हे शब्द नाहीत, मग काय, हे मंत्र आहे. आणि मंत्राचं वैशिष्ट्य असं असतं, मंत्राला अर्थ कळू अन्यथा नाही कळू, ग्रहण काळामध्ये त्याचा जप केला रे केला का इंचू उतरतो म्हणजे उतरतो. आता इंच उतरणारे कितीतरी लोक असतील इथं, सांगा बरं मंत्र काय येतो, नाही सांगणार कोणी, ते गुह्य ज्ञान असतं, ते सांगत नसतात इथं. ते त्याला सेवा करावी लागते. मग सांग, त्या मंत्राला विशेष अर्थ नाही काही, परंतु ते मंत्र काम करतात. जसं ज्ञानोबारायाच्या वाक्याला अर्थ नाही असं समजू नका, परंतु ते मंत्रमय असल्यामुळे आत्मा अवतरविती मंत्र अक्षरी, आत्म्याचं अवतरण करण्याचं सामर्थ्य ज्ञानेश्वरीमध्ये आहे. जरी कळू नाही कळू. राम महाराजांनी आता एक सांगितलं, मला वचन द्या म्हणे. वचन तुम्ही साऱ्यांनी हातावर केले पटापटा, जसे पैसे वाटेणार होते महाराज तुम्ही. वचन दिल्यानंतर तुकाराम महाराजांनी सांगितलं, वचना फिरती अधम जन नारायण तो नव्हे. आता तुम्ही वचन दिलंय महाराजांना, महाराजांनी काही जास्त मागितलं नाही, एक झाड लावा असं मागितलं, दुसरं एक कुठलं तरी दुर्गुण सोडा म्हणे. तर दुर्गुण कुठला सोडू नका. इथं जवळजवळ नव्वद टक्के लोक तंबाखू खातात तुमच्या, खातात काय नव्वद टक्के? बस तंबाखू सोडी तर लई. आणि मी एक वचन मागतो, द्यायचं असलं तर द्या, नाही तर देऊ नका. कोणतं वचन? मरेपर्यंत ज्ञानेश्वरीचं पारायण सोडू नका. बस एवढंच वचन मला द्या. मोठे माणसं मागे बसलेले आहेत आणि ज्यावेळेस सूर्य उगवलेला असतो.